ज्या देवघरात या दोन मूर्ती एकत्र असतात तिथे कधीच पैशाची कमी पडत नाही, त्याच घरामध्ये लक्ष्मी पाणी भरते. देवघर ही आपल्या घरातील अशी एक गोष्ट आहे की ज्या बाबतीत त्या देवघराच्या बाबतीत आपण खूप काळजी घेत असतो आणि त्या देवघराच्या बाबतीत काही नियम हे आपण पाळत असतो, कारण त्या देवघरामध्ये आपले देव असतात, त्या देवांच्या आपण दर दररोज पूजा करत असतो आणि अशा देवघराच्या बाबतीत आपल्या हातून काही चुका होऊ नये याची आपण काळजी घेतलीच पाहिजे. कारण जर आपण रोज देवपूजा करतो आणि रोज नियमितपणे आपल्याकडून काही चुका जर होत गेल्या तर त्याचा परिणाम, वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतो. तर ज्या देवघरामध्ये ह्या दोन मूर्ती असतात तिथे पैशाची कधी कमी पडत नाही. देवारा कसा असावा, देवघरामध्ये कुठल्या मूर्ती ठेवल्याने काय होते याबद्दलची माहिती थोडक्यात या ठिकाणी सांगितली आहे. ज्या देवघरामध्ये अशा दोन संयुक्त मूर्ती असतात त्या घरामध्ये राजयोग जो आहे तो येतो, त्या घरामध्ये लक्ष्मी नांदते, तर धन, वायू, आरोग्य यांची त्यांना कधीही कमतरता भासत नाही. तर या दोन मूर्ती कोणत्या आहेत ते मी तुम्हाला सांगते. आपण आपल्या देवघरात आता या संयुक्त मूर्तीचं काय महत्त्व आहे ते मी तुम्हाला सांगते. ज्या घरामध्ये या संयुक्त मूर्ती असतात तिथे राजयोग हा येतोच आणि अगदी आपल्याला मनातील सर्व इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होतातच. आपण केलेली कुठलीही पण सेवा, जे उपाय आहेत ते त्याचे फळ आपल्याला लवकरात लवकर प्राप्त होतील. त्यामुळे तुम्हाला या मूर्ती देवघरामध्ये ठेवायच्याच आहेत. देवघरामध्ये आपण मूर्ती ठेवतो किंवा फोटो ठेवतो आणि आपण देवपूजाही करतो आणि त्या देवांचा आपण आशीर्वादही घेत असतो. तर अशाच देवघरामध्ये आणखी काही मूर्ती आणि फोटो तुम्ही म्हणजे ह्या जर नसतील ना तर ते फोटो किंवा मूर्ती तुम्ही नक्की ठेवा, त्याचा तुम्हाला चांगला फायदा होईल. तुमच्या जीवनातल्या सर्व काही अडचणी असतील त्या संपण्यासाठी तुम्हाला मदत होईल. तर अशा कुठल्या मूर्ती आहेत आहेत ज्या तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये सुखसमृद्धी आणण्यासाठी तुम्हाला मदत करतील? तर सगळ्यात पहिली मूर्ती म्हणजे बाळकृष्णाचीच. माझ्या मते जवळपास सगळ्यांच्याच देवघरात बाळकृष्णाची मूर्ती असते. जेव्हा मुलीचे लग्न होते त्यानंतर मुलगी जेव्हा सासरी जाते तर तिच्यासोबत तीन देव माहेरहून आणत असतात, ते म्हणजे गणपती बाप्पा, त्यानंतर बाळकृष्ण भगवान आणि अन्नपूर्णा माता. तर बाळकृष्णाची मूर्ती माझ्या मते असं नाही की एक पण देवघर नसेल तिथे बाळकृष्णाची मूर्ती नसेल. तुमच्या देवघरामध्ये नसेल तर शंभर टक्के तुम्ही न विसरता आजच ती बाळकृष्णाची मूर्ती खरेदी करा आणि आपल्या घरामध्ये देवघरामध्ये स्थापन करा. म्हणजे कृष्णाची मूर्ती जर ठेवली तर त्याचा खूप चांगला परिणाम आपल्या आयुष्यामध्ये होत असतो. कृष्णाच्या मूर्तीची रोज पूजा जी आहे ती करायलाच पाहिजे. कृष्णाची मूर्ती ज्या घरामध्ये असते ना त्या घरामध्ये वादविवाद, भांडण तंटे जे आहेत ते कमी प्रमाणात होतात.
त्यामुळे बाळकृष्णाची जी मूर्ती आहे ती घरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण करते. तर म्हणूनच बाळकृष्णाची जी मूर्ती आहे ती तुमच्या घरामध्ये असलीच पाहिजे. आणि जी मूर्ती जर घरामध्ये असेल ना तर पती पत्नींमधील प्रेम, त्याम त्यांच्यामधील जे स्नेह आहे, प्रेम जिव्हाळा आहे तो नेहमी टिकून राहण्यासाठी मदत होते. आपलं बाळकृष्ण जर घरामध्ये असेल तर आपले घर गोकुळ होतं. त्यामुळे बाळघरा बाळकृष्ण घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती नक्की ठेवा, त्याचा तुम्हाला खूप मोठा फायदा होईल. आता आपण वळूया बाळकृष्ण मूर्तीसोबत अजून कुठली मूर्ती ठेवायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगते. लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो, हे बघा, माता लक्ष्मीसुद्धा मूर्ती जी आहे ती बऱ्याच लोकांच्या देवघरामध्ये असते आणि त्याची रोज पूजा करतो आणि त्या लक्ष्मीची फक्त मूर्ती न ठेवता जर आपण लक्ष्मी नारायण या दोघांची जर मूर्ती किंवा फोटो ठेवला तर ते अधिक उत्तम असतो. भगवान विष्णू जे आहे ते झोपलेले अवस्थेत आणि त्यानंतर माता लक्ष्मी जे आहे ते त्यांचे पाय चेपत आहे अशी मूर्ती आहे ना, तर ती मूर्ती किंवा जो फोटो असेल तर तो फोटो आपल्याला देवघरामध्ये नक्की न विसरता न चुकता तुमच्या देवघरामध्ये ठेवा. जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते, पूजा केली जाते, तिथे रोज त्यांना ओवाळलं जातं, दिवा अगरबत्ती धूप लावून ओवाळलं जातं, त्या घरामधून माता लक्ष्मी कधीही जात नाही. कारण जिथे विष्णू आहे तिथे माता लक्ष्मी राहतेच. म्हणून जर तुम्हाला असे भगवान विष्णू माता लक्ष्मीचा हा फोटो जर तुम्हाला कुठे मिळाला तर तुम्ही तो नक्कीच देवघरामध्ये ठेवा. आणि बाळकृष्णाची जी मूर्ती आहे ती आणताना फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की ती कृष्णाची मूर्ती ही उभ्या स्थितीमध्ये नको, म्हणजे कृष्ण भगवान हे उभ्या स्थितीमध्ये आहे अशा स्वरूपात आणू, अशी मूर्ती आणू नका. बाळकृष्णाची मूर्ती ही बसताना म्हणजे बाळकृष्ण मूर्ती रांगत असताना म्हणजे तो लहान मूल जसं रांगत आहे त्याचप्रमाणे असते तशी तुम्ही आणू शकता आणि त्याची तुम्ही दररोज पूजा करू शकता. तसेच असा एक फोटो असतो की लक्ष्मी डाव्या बाजूला गणपती असलेला फोटो, लक्ष्मीच्या डाव्या बाजूला गणपती असलेला फोटो आपण देवघरामध्ये ठेवला तर अधिक उत्तम असतं. म्हणजे लक्ष्मी माता असते आणि त्यांच्या डाव्या बाजूला लक्ष्मी मातेच्या डाव्या बाजूला गणपती बाप्पांचा फोटो असतो. हा सुद्धा फोटो देवघरामध्ये ठेवल्याने खूप चांगलं असतं. लक्ष्मीच्या डाव्या बाजूला जर गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो असेल तर आपण देवघरामध्ये ठेवला असेल तर आपल्याला भरपूर धनलाभ होतो. आपल्याला काहीही आयुष्यात धनाची कुठलीही अडचण जी आहे ती भासत नाही. तर त्याचं असे महत्त्व आहे. अजून एक मूर्ती म्हणजे जी आपण देवघरामध्ये ठेवायला हवी ती म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचा एक फोटो मिळतो. ते तीन देव एकत्र असल्यामुळे याची फ्रेम मोठ्या प्रमाणात येते. तर ते जरी तुम्हाला मिळालं तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या तिघांचा पूजन केल्याने आपल्याला मोठ्यातली मोठी संकटे जी आहेत ती नाहीशी होतात. तर याचंसुद्धा एक छोटासा फोटो तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. आता हे बघा, देवघरामध्ये कुठल्या मूर्ती असावेत ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिलं म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती, त्यानंतर शिवलिंग शिवलिंग शंकर मग भगवान यांचा फोटो कधीही पूजू नये. त्यांचे शिवलिंग स्वरूपात म्हणजे पिंडीच्या स्वरूपात तुम तुम्हाला पूजा करायची आहे आणि ते शिवलिंगसुद्धा तुम्हाला तुमच्या अंगठ्याच्या आकारापेक्षा मोठं नको आहे. तुम्हाला अंगठ्याच्या आकाराएवढेच शिवलिंग घ्यायचं आहे आणि ते आपल्या देवघरामध्ये पूजायचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला लक्ष्मी मातेची मूर्ती म्हणजे अन्नपूर्णा मातेची मूर्ती, त्यानंतर तुमच्या कुलदेवतेचा अनुकूल देव कुल कुलदेवतेचा टाक, या दोन गोष्टी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. यानंतर मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये आधीच्या काही ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, ज्या काही देव तुम्हाला सांगितलेले आहेत, याचे तुम्हाला फोटो असतील तर फोटो किंवा मूर्ती असेल तर मूर्तीसुद्धा तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. आता दुसरी गोष्ट म्हणजे हनुमानजींचा फोटो जो आहे तो कधीही तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये लावू नका, कारण बेडरूममध्ये आपण झोपतो आणि हनुमानजी जे आहेत ते बालब्रह्मचारी आहेत. तर त्यामुळे त्यांची मूर्ती किंवा फोटो जर तुम्ही बेडरूममध्ये लावला तर पती पत्नींच्या वैवाहिक जीवनावर त्याचा परिणाम होतो. म्हणूनच प्रेम कमी होतं, त्यांच्यातील वादविवाद आणि भांडणे वाढतात. त्या उलट तुम्ही एक काम करा, बेडरूममध्ये तुम्ही शक्यतो राधाकृष्णाची जी फ्रेम असते एकत्र, तो ती फ्रेम तुम्ही राधाकृष्णाची फ्रेम बेडरूममध्ये लावू शकता. तर सकाळी उठल्यानंतर जर आपली किंवा तुमची नजर त्या राधाकृष्णाच्या फ्रेमसोबत किंवा मूर्तीसोबत पडली तर तुमचा जो दिवस आहे तो अतिशय आनंदात चांगला जाईल असे मानले जाते. म्हणून लक्षात ठेवा, हनुमानजींचा फोटो किंवा मूर्ती बेडरूममध्ये ठेवू नका. त्याऐवजी तुम्ही राधाकृष्णाचा फोटो बेडरूममध्ये लावू शकता एकत्रच असलेला. यासोबत घरामध्ये शक्यतो पूर्वजांचे जे फोटो आहेत ते तुम्ही लावण्याचं टाळ टाळलं गेलं पाहिजे. तुम्हाला जर एक दिवस पो त्यांचे फोटो लावून पूजा वगैरे केली तर हरकत नाही, पण देवघरामध्ये किंवा देवां देवाच्या जवळपास, देवांच्या वरती, देवांच्या शेजारी घरातले जे मोठे लोक होते पूर्वज, त्यांचे आपल्या घरामध्ये नाहीत, ते जे आता आपल्या घरामध्ये नाहीत त्यांचे फोटो ठेवून रोज देवांसमोर त्यांना त्यांच्याकडे आरती पूजा करायची नसते. हे एक हे एक गोष्ट लक्षात ठेवा. तर त्या असं केल्याने आपल्या आयुष्यामध्ये अशुभ गोष्टी घडायला सुरुवात होतात. तसेच आपल्या देवघरामध्ये शंखाची पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते, कारण शंख महालक्ष्मी मातेचा प्रिय आहे आणि ज्या देवघरात शंख असतो तिथे माता लक्ष्मीचा वास असतो. तसेच देवघरामध्ये गाय वासरूची मूर्ती ठेवणे खूप शुभ मानले जाते. त्यामुळे तुमच्या देवघरात जर गाय वासरूची मूर्ती असेल तर नक्की आणा, नसेल तर आणा, असेल तर त्याची पूजा करा. ह्या गोष्टी ह्या काही गोष्टी छोट्या छोट्या मी तुम्हाला सांगितल्या आहेत देवघराबाबतीत, तर त्या मूर्ती तुम्ही देवघरामध्ये नक्की ठेवा. या महत्त्वाच्या मूर्ती देवघरामध्ये असणे हे खूप गरजेचे आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.